ऑफिसमध्ये ठेवायची ते नाही, ऑफिसमध्ये ठेवायची पीसी ते नाही, ऑफिसमध्ये.
पनवेल महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे मालमत्ता कर लावण्यामध्ये उशीर झाला आणि त्याचा पर्यावसान उशीर झाल्यामुळं नंतर टप्प्यानं त्याला शास्ती लावली गेली. आणि शास्तीचं प्रमाण काही छोटं नव्हतं, लाखो, साधारण सहाशे कोटी, माझा माझ्या माहितीप्रमाणे सहाशे कोटी शास्ती कर आतापर्यंत पनवेलकरांच्या माथी लागला होता. एक तर दुहेरी टॅक्सच्या संदर्भात आम्ही आमच्या त्यावेळचे मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी दुहेरी टॅक्सच्या संदर्भात करस्पॉन्डिंग चालू असताना.
जय महाराष्ट्र. शिवसेनेचा भूमिका अशी आहे की बाळासाहेबांचं स्वप्न होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या अनुषंगानं लोकांच्या सेवेसाठी जन्म झालेला शिवसेनेचा आहे आणि आमच्या राज्याचे त्यावेळचे मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खात्याचा विषय आहे. आम्ही अनेक अनेक वेळा आम्ही सर्व मंडळी असेल, आमचे नेते श्रीरंगआप्पा बारणे असतील, यांच्या माध्यमातून त्यांच्याशी आम्ही नेहमी संपर्क करत असतो. त्या अनुषंगानं शास्तीच्या मुद्द्यावरती अनेक वेळाला आम्ही त्यांना बोललो आणि त्यांनी नवी मुंबईमध्ये आले होते अकरा ऑक्टोबरला. त्यावेळेला आमचे नेते श्रीरंगआप्पा बारणे आणि आम्ही सर्व मंडळींनी त्यांना आग्रह धरला, साहेब तुम्ही पनवेलला आलात तर पनवेलला काहीतरी घेऊन जा, कमीत कमी आम्हाला जो मालमत्ता कराचा मुद्दा कोर्टात आहे त्याचा निर्णय येईल त्यावेळेला येईल, परंतु तत्पूर्वी ही शास्ती ही आपल्या अधिकारात आहे, शास्ती आपण जर माफ केलं तर मला वाटतंय पनवेलकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न सुटेल, असे आम्ही त्यांना विनंती केली. त्या विनंतीचा मान ठेवून त्याच वेळी सेम डे, म्हणजे आपल्याला माहिती आहे की आम एकनाथजी शिंदे साहेबांचा शब्द काय असतो, त्याच दिवशी त्यांनी तिथे आम्हाला सर्वांना सर्व लोकांच्या समोर अनाऊन्स केलं की शास्ती माफी करण्यात येईल, परंतु सरकारचे काही धोरणं असतात ते अवलंब करायला वेळ जातो, इम्प्लिमेंट करायचं असतं. त्या अनुषंगानं आम्ही पाठपुरावा चालू होता आणि त्याचं फलित काल आम्हाला बोलून त्यांनी सांगितलं की तुमचा शास्तीचा मुद्दा सुटलेला आहे आणि तुमच्या सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून कळवा की आपण शास्ती माफ केलेली आहे.
कुठेतरी ही श्रेयवादाची.
बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे. बाळासाहेबांचे विचार घेऊन साहेबांनी तीन वर्षापूर्वी ह्या राज्यामध्ये क्रांती केली, त्याची नोंद ती देशाने घेतली आणि त्याच जनहिताचे जे कार्यक्रम असतील, जनहिताच्या योजना असतील त्या लोकांच्या पर्यंत पोहोचल्या पाहिजे. आपण राज्यकर्ते करू म्हणून त्यांना त्यांचा लाभ भेटला पाहिजे, एवढं धोरण आमचं. आमचा काही श्रेयवाद नाही काय नाही, हे आता तुमच्याकडनं माहिती मिळतं. आमच्याकडे तसं श्रेयवादासाठी आम्ही आलेलो नाहीये. आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे सर्व सेवक आहोत. यापुढेही जनतेच्या सेवेसाठी आम्ही असंच काम करत राहू.
पाहत असाल की आपण बोलता तर त्याचा प्रत्यय समोर आहे. हा बॅनर आपण पाहू शकता महायुतीचे म्हणून आपण पाहिलं तर आम्ही कुठेही चूक केलेली नाहीये. आम्ही महायुतीचा धर्म पाळतो आणि त्या धर्माच्या हिशोबात आम्हाला आमच्या नेत्यांची सर्वांना सांगणं आहे की आदेश आहे की आपण राज्यात तीन पक्ष म्हणून काम करतोय, कुठेही एकमेकाचा पक्ष दुखवेल असे कुठलं कृत्य करू नये. या अनुषंगाने आमच्याकडून कुठली चूक होत न होणार नाहीये. आता कुणी यदा कदाचित चुकून लागले असेल घाई गडबडीमध्ये ते सांगू शकत नाहीये, पण आपल्या समोर पुरावा आहे. आम्ही तिन्ही अजितदादाचा फोटो आहे, फडणवीस साहेबांचा आहे, आमच्या नेत्यांचा आहे, वरती आहे बाळासाहेबांचा आहे, मोदी साहेबांचा आहे. त्यामुळे आमच्याकडनं काय कुठली चूक झालेली नाहीये, आमच्याकडे अशी चूक होणार नाहीये. युती धर्म पाळण्याचे आदेश आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला घालून दिलेला आहे. पुन्हा सांगतोय की शिव शिवसेना ही जनहितासाठी जन्म झालेला आहे आणि लोकांच्या भावनांचे कदर करून हा एखादा प्रश्न सुटत असेल तर पनवेलकरांच्या हा पनवेलकरांच्या जनतेचा विजय आहे. धन्यवाद.